आता पाहूयात बातम्या विस्तारानं. भारताच्या उपराष्ट्रपतीपदासाठी आज निवडणूक होणार आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उमेदवार तथा महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan आणि इंडिया आघाडीचे उमेदवार तथा सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश बी सुदर्शन रेड्डी यांच्यात ही लढत होणार आहे. आज सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीचं मतदान होणार आहे. संध्याकाळी 6 वाजता मतमोजणी सुरू होईल, त्यानंतर तासाभरात निकाल अपेक्षित आहे. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत बिजू जनता दल तटस्थ राहणार आहे. बिजू जनता दलाचे राष्ट्रीय प्रवक्ते सस्मित पात्रा यांनी ही माहिती दिली. देशाचे 16वे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी प्रकृती अस्वास्थ्याच्या कारणावरून जुलैमध्ये राजीनामा दिल्यानंतर निवडणूक आयोगानं ही निवडणूक घोषित केली होती. या दुसऱ्या क्रमांकाच्या घटनात्मक पदासाठी संसदेच्या नवीन वास्तूमध्ये होणारी ही पहिलीच निवडणूक आहे. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत लोकसभा आणि राज्यसभा.